नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय खूप वेगळा आहे. माण तालुक्यातील युवा तरुणानं एक कंपनी काढलेली आहे, एक ऍप्लिकेशन बनवलं बनवलेलं आहे, ज्या ऍप्लिकेशन मधून इथले स्थानिक व्यावसायिक, छोटे मोठे व्यावसायिक, विक्रेते, खरेदीदार यांना खूप मोठा फायदा होणार आहे. आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत Soham shirke, जे तुमच्या परिचयाचे असतील. या अगोदर त्यांनी विधानसभा लढवलेली आहे, तसेच मराठा आरक्षणासाठी त्यांनी मोठी चळवळ माण तालुक्यामध्ये उभी केलेली होती. अ, आणि त्यांचा हा प्रयत्न येथील जनतेसाठी, इथल्या नागरिकांसाठी, व्यावसायिक व्यवसाय वाढीसाठी किंवा जे छोटे मोठे खरेदीदार, विक्रीदार अस- आहेत अ, त्यांच्यासाठी हा त्यांचा छोटासा प्रयत्न, एक मोठी कंपनी त्यांनी अ, सुरू केलेली आहे. सर, अ, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय शिवराय.
अ, काय सांगाल S D S B D B या कंपनीबद्दल काय सांगाल? ही कंपनी म्हणजे काय?
अं, जय शिवराय बांधवांनो, S B D B म्हणजे सेल बाय डीड बीड, त्याचा लॉंग फॉर्म आहे. म्हणजे थोडक्यात आपण इथले विक्रेते असतील, इथले खरीददार असतील, इथले शेतकरी असतील, इथले युवक असतील, इथल्या महिला असतील, या सर्वांना कसा चार पैसे फायदा होईल या हिशोबाने आपण ही कंपनी सुरू केली. हे मोबाईल ॲप्लिकेशन आहे. तुम्ही घर बसल्या आपला व्यवसाय कसा करावा यातून आपल्याला बरेच सारे प्लॅटफॉर्म भेटणार आहेत. तुम्ही घर बसल्या आप- कुठली गोष्ट कमीत कमी पैशामध्ये ख- कशी तुम्हाला भेटेल, त्याच्यानंतर घर बसल्या तुम्ही व्यवसाय कसा करू शकता, इथले जे लोकल विक्रेते आहेत त्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मवरती येऊन जास्तीत जास्त नफा कसा हो- होईल, त्यांचा व्यवसाय कसा वाढेल, या संदर्भाने आपण हा ऍप्लिकेशन डिझाईन केलंय. आणि इथल्या शेतकऱ्यांचा जो शेतीमाल आहे त्याला शहरी, त्याच्यानंतर मोठ्या मेट्रो सिटीमध्ये आपण त्याला कसं विक त्यांची उत्पादन कसं तिथे विकलं जाईल या संदर्भात आपण पूर्ण त्यांना प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देतोय. तुम्हाला घर बसल्या सर्व सर्व गोष्टी करता येतील. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट शहरातून कोण कोणी ऑर्डर केली तुमच्या प्रॉडक्टला, म्हणजे त्याच्यामध्ये तूप असेल किंवा शेतीमाल असेल किंवा डाळिंब असेल, कुठली गोष्ट असू द्या, तर तुम्हाला फक्त त्या ऑर्डर प्रमाणे तुमच्या वस्तू पॅक करायच्यात. आपली कंपनी, आपल्या कंपनीचा प्रतिनिधी स्वतः तुमच्याकडे येणार, ती वस्तू घेणार आणि ज्या ग्राहकांनी शहरातून ऑर्डर केली तिथपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा आपण या माध्यमातून करतोय, जेणेकरून या अ, दुष्काळी भागामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये काय ना काय तर उत्पन्नाचं साधन तयार झालं पाहिजे. या हिशोबाने माझा पहिल्यापासून प्रयत्न आहे. आणि त्या हिशोबाने जसं मी माझ्या लोकसभेच्या अजेंडा विधानसभेच्या अजेंड्यामध्ये बोललो होतो की मी माण-खटावच्या जनतेची वचनबद्ध आहे. मी त्यांच्यासाठी फक्त इलेक्शन पुरतं कुठल्या अजेंडे मांडले नव्हते. मला ऍक्च्युअल मध्ये लोकांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या युवकांसाठी, इथल्या महिलांसाठी काही ना काहीतरी करायची इच्छा आहे. मी या धरतीमध्ये जन्म घेतलाय तर माझं काहीतरी देणं बनतं, म्हणून मी माझ्या या प्रयत्नात आपल्याला जास्तीत जास्त कसा फायदा होईल इथल्या नागरिकांना, इथल्या महिलांना, या हिशोबाने आपण हे ऍप्लिकेशन डिझाईन केले. नक्की शंभर टक्के फायदा होईल. येणाऱ्या तीस मेला ते ऍप्लिकेशन लॉन्च होणार आहे आणि सगळ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे.
खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे. माणदेशात दुष्काळी भाग असणाऱ्या या माणदेशामध्ये अ, काहीतरी करण्याची जिद्द आहे तरुणांमध्ये आणि तुम्ही ते अ, करताय आणि प्रत्यक्षात उतरवताय. कारण आतापर्यंत या माणदेशाला, इथल्या शेतकऱ्यांना खूप गरज आहे कामाची. अ, महत्वाचं म्हणजे इथं पाणी नाही आणि त्यामध्ये तुम्ही त्यांना उद्योग अ, वाढीसाठी मदत करताय, उद्योग निर्माण करून देताय. तर अ, हे सुचलं कसं? म्हणजे आता अ, तुम्ही सांगितले जे उद्दिष्ट काय आहे, हे सगळ्या व्यावसायिकांसाठी आहे, सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे. परंतु अ, हे सुचलं कसं? हे तुमच्या डोक्यात कसं आलं?
अ, बघा, मी अ, गेली पंधरा वर्ष झालं मुंबईमध्ये व्यवसाय करतोय आणि मी याच्या अगोदर माझी सॉफ्टवेअर कंपनी चालवली, मार्केटिंग माझी पंधरा वीस वर्ष क्षेत्रामध्ये काम केलंय. अ, माझ्या हॉटेल लाईनमध्ये मी भरपूर सारे क्षेत्रामध्ये योगदान दिले. तर मला पहिल्यापासून, मी लहानपणापासूनच इथं उद्योगामध्ये, म्हणजे ज्यावेळेस मी इथं दहावीपर्यंत शिक्षणाला होतो, तर मी दुधाचा व्यवसाय अ, केलाय लहानपणापासून. तर मी शेतकऱ्यांचे प्रश्न अगदी जवळून बघितले आणि आपला एवढा दुष्काळी भाग आहे आणि इथं सपोज आता पाणी पाणी पाण्याचं राजकारण चालू असतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि सपोज आपण फक्त पाण्यावरतीच लक्ष केंद्रित करत बसलं तर या लोकांना, इथल्या लोकांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून व्यवसाय कुठेतरी उभा राहिला पाहिजे. अ, पाण्यावरतीच आपण फोकस करत असलो, पाणी येईल तेव्हा येईलच. अ, ते आता सगळेजण बोलतायत, बघू आपण जे जेव्हा येईल तेव्हा. पण आत आत्ताची जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनमध्ये आता सपोज या आता दुष्काळ सुरूच झालाय पकडून चला, अ, प्रत्येक गावामध्ये पाण्याची टंचाई सुरू झाली आणि मग आता शेतकऱ्यांनी किंवा इथल्या महिलांनी किंवा इथल्या अ, युवकांनी करायचं तरी काय? तर काहीतरी एक आपल्याला उपजीविकेचं साधन काहीतरी बनवलं पाहिजे. जे रिसोर्सेस आता जे अवेलेबल आहे, जसं दूध दूध व्यवसाय आहे, जोडधंदा जो शेतकऱ्यांचा आहे, अं, धनगर समाजाचा मेंढपाळाचा धंदा असेल, इतर समाजाचे छोटे छोटे व्यवसाय जे जोडधंदे आहेत ते, तर त्याला कुठेतरी आपण प्रायोरिटी देऊन त्यातून कसं उत्पन्न आपण अ, तयार करू शकू या हिशोबाने आपण प्लॅन डिझाईन केला की ठीक आहे, जे आहे, जे जी सत्य, जी आता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काहीतरी करता आलं पाहिजे आपल्याला, म्हणून आपण हा S B D B plan तयार केलाय. आणि नक्कीच या S B D B माध्यमातून सर्व घटकातील लोकांना फायदा होईल याचा आणि नक्कीच मानखटावमध्ये एक वेगळ्या प्रकारे अ, एक उत्पन्नाचं साधन तयार होईल. घर बसल्या महिलांनी, महिलांना जे जमतं, पापड उद्योग असेल किंवा पापड उद्योग असेल किंवा शेवायचं तयार करत असतील किंवा जे पारंपरिक आपण कुरडया या त्या गोष्टी ज्या शहरामध्ये ॲक्च्युअली डिमांड आहे त्या गोष्टीचं, तर इथं शे- महिलांनी ते तयार करायचं आहे. आपल्या S B D B प्लॅटफॉर्ममध्ये फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ते जाऊन रजिस्ट्रेशन करा, तुमचं अकाउंट बनवा, तुम्ही काय बनवलं ते सगळे प्रोडक्ट टाका.
महत्वाचं अ, आता एक उदाहरण सांगा, म्हणजे प्रात्यक्षिक आम्हाला सांगा की एखादा फळ विक्रेता आहे, समजा अ, रस्त्यावरती फळ विकतोय आणि त्यांनी तुमच्याबद्दल ऐकले S B D B बद्दल, तर तो तुमच्याशी संपर्क कसा कसा करणार, संपर्क केल्यानंतर त्याचा फायदा कसा होणार हे सांगा.
अ, बघा.
बघा, सिम्पल एक्झाम्पल सांगतो. आता सपोज एक फळ विक्रेता आहे, त्यांनी काय करायचं, S B D B application download करायचं आहे, त्याच्यावरती जायचं, आपलं दुकानाचं नाव म्हणजे जे काय बिझनेस करत असेल त्याचं नाव टाकायचं, त्याचा लोगो, फोटो, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अख्खं तुमचं दुकान इस्टॅब्लिश करता येतं. म्हणजे तुम्ही फळ विकतायत तर कुठली फळ आहे, त्याचा रेट किती आहे, मिनिमम किती क्वांटिटी, मी सपोज मी एकच डझन दिलं तरच मी पार्सल देतो किंवा दहा दोन डझन दिलं तरच पार्सल देतो, हे सगळे टर्म्स कंडिशन तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये.
हं, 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 हं,
मग ते स्टोअर एकदा वेळा तुम्ही भरलं की ते ऑनलाईन होऊन जातं.
हं,
तुम्हाला पाहिजे तेव्हा त्याचा रेट एडिट करता येतो, डिलीट करता येतात आयटम, हे सगळ्या गोष्टी. आता एक वेळा त्यांनी स्टोअर टाकलं तर तो इथल्या लोकल जे साईडचे त्याचे चाळीस पन्नास गाव आहेत तिथंही तो विक्री करू शकतो किंवा तिथून पुढे पन्नास किलोमीटरवरती गाव असेल तिथे विक्री करू शकतो.
हं, हं. विक्री म्हणजे जे खरेदी करणार आहेत ते कसे, ते त्यांना पण ऍप्लिकेशन डाउनलोड.
खरेदी करणाऱ्यांना कसं आहे, हा त्यांना पण ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ऍप्लिकेशन डाउनलोड केलं की घरी बसल्या तुम्ही बघू शकता की कमीत कमी पैशामध्ये आम्हाला चांगल्या भावामध्ये कोण इथं दहा व्यापारी आहेत, दहा व्यापाऱ्यामध्ये कोण अं, कमीत कमी पैशामध्ये एखादे फ्रूट विकतोय, एखादं फळ विकतोय किंवा कुठली एक्स वाय झेड कोणतीही गोष्ट असू द्या, ती त्यांनी बघायची.
हं, हं,
ते सर्च केल्यानंतर त्यांनी बुक करायचे. बुक केल्यानंतर जो फळ विक्रेता आहे त्याच्याकडे ते मेसेज जाईल की ऑर्डर ऍक्सेप्ट करा.
हं,
ऍक्सेप्ट केली ऑर्डर की त्यांनी फक्त पॅक करायचे.
हं,
SBDB प्रतिनिधी जाणार तिथं, डिलिव्हरी बॉय जाणार, ते पार्सल घेणार आणि त्या पर्टिक्युलर जिथून आले ऑर्डर तिथं जाऊन पोहोचवणार.
हं, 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 हं,
म्हणजे एवढं सिम्पल केलंय आपण. म्हणजे आता एखाद्या सपोज एखाद्याला अर्जंट कुठली गोष्ट पाहिजे असेल आणि तो म्हसवडला यायची इच्छा नसेल, म्हसवड पकडून चला, म्हणजे इच्छा नसेल किंवा ते लांब लांब पडत असेल तर त्यांनी फक्त बुक करायचंय.
हं,
आपला प्रतिनिधी येणार, ते घेणार आणि त्याच्या घरी जाऊन डिलिव्हरी करणार. एवढं सिम्पल आहे.
हं, हं. आता यामध्ये अ, शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे, जे त्यांच्याकडून माल खरेदी करणार आहेत त्यांचा फायदा होणार आहे. मग अ, आता बहुतांशी लोकांची मानसिकता अशी असते की आम्हाला अं, कमी किमतीत भेटलं पाहिजे. तर अ, आपल्या चॅनल, आपल्या कंपनीमध्ये, आपल्या S B D B ॲप्लिकेशनवरती हे रेट तसेच असणार आहेत, म्हणजे जे प्रत्यक्षात जाऊन घेतोय ते रेट आणि ॲप्लिकेशनवरून घेतोय तो रेट तो सेमच असणार का?
बघा, ह्याच्यामध्ये मी काय केलंय, बघा शेवटी हे कॉम्पिटिशनचं युग आहे. तुम्हाला जर तुमचा, मी व्यवसायाने तेच सांगतोय, तुमचा व्यवसाय जर वाढवायचा असेल तर तुम्हाला एक तर पहिली गोष्ट नुसतं दुकान टाकून उपयोग नसतो, त्याची मार्केटिंग केली पाहिजे. तर आपण त्यांना मार्केटिंगची पण संधी देतोय की आमचं आता एक मार्च पासून ते येणाऱ्या वीस मे पर्यंत प्रत्येक गावामध्ये मोठे मोठे SBDB काय आहे हे सांगण्याचे कॅम्प आहेत. म्हणजे आपण तिथे प्रोग्राम घेतो, लोकांना समजून सांगतो की तुम्हाला यातनं फायदा कसा होणार आहे. तर इथल्या लोकल व्यावसायिकांना पण सांगतो की तुम्ही पण ह्याच्यासोबत जोडा आणि तुमचं पण तुमच्या दुकानाची, तुमच्या शॉपची मार्केटिंग खूप मोठ्या लेवलवरती करा. दुसरी गोष्ट, या ऍप्लिकेशनमध्ये एक फॅसिलिटी आहे की सपोज इथं दहा फळ विक्रेते आहेत, दहा फळ विक्रेत्यांनी ते ऍप्लिकेशन डाउनलोड केलं, आपलं आपलं दुकान टाकलं, तिथं ग्राहकाला संधी आहे की ग्राहकाने जायचं. मला सपोज तुम्हाला सपोज केळ पाहिजे किंवा डाळिंब पाहिजे, तुम्ही तिथं सर्च मारलं <coughs> तर आपलं ऍप्लिकेशन डिसेंडिंग ऑर्डरमध्ये, म्हणजे कोण पन्नास रुपये किलोने जर सपोज डाळिंब विकते तर पहिल्यांदा टॉपला शो करतं, त्याच्यानंतर कोण साठ विकतंय, कोण पासष्ट विकतंय, कोण सत्तर, म्हणजे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये शो करतं. प्लस त्याचा पाठीमागे ज्या कस्टमरने खरेदी केले त्याचं रेटिंग काय, त्याचं रिव्ह्यू काय, त्या मा विक्रेत्याबद्दल त्या माणसाचं म्हणणं काय, त्या ग्राहकाचं, हे सुद्धा दाखवतं. म्हणजे तुम्हाला फिल्टर्स दिले जातात की तुम्हाला तो विक्रेता जर कमी पैशाने विकतो तर त्याच्या पाठीमागच्या ज्या ग्राहकाने खरेदी केलं त्याचं मत काय त्याच्याबद्दल, त्याच्या रेटिंग सगळं काय त्याच्यामध्ये येतं.
हम्म, हम्म. हम्म,
त्याच्यामुळं इथल्या इथल्या जे व्यावसायिक आहेत त्यांना तर मी सांगतो की तुम्हाला जर या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये जगायचं असेल तर तुम्हाला स्कीम चालवल्या पाहिजेत. कमीत कमी याच्यामध्ये लोकांना तुम्ही कसं प्रोव्हाइड करणार आहे ते सगळं तुम्ही त्याच्यामध्ये अपडेट केलं पाहिजे. ग्राहकाचं काम आहे की त्याला जे पाहिजे ते आयटम त्याच्यावर सर्च करायचं आणि ऍप्लिकेशनचं काम आहे की कमीत कमी पैशामध्ये तो आयटम त्याला आणून दाखवायचा आणि एकदा बुक केला त्यांनी की त्याच्या घरापर्यंत पोहोचवायचं.
हम्म,
एवढं सिम्पल आहे.
हम्म. अ, खरंच खूप अ, चांगलं आणि फायदेशीर अ, आपल्यासाठी ॲप्लिकेशन आहे. अ, आम्ही वाट बघतोय तुमच्या ॲप्लिकेशनची. खरं तर उत्सुकता लागली. आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. तुम्ही अ, सध्या काय करता, या अगोदर काय करत होता?
बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की मी मुंबईमध्ये व्यवसायामध्ये होतो आणि नंतर मी जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं येऊन मी माण-खटावमध्ये आरक्षणाचं काम केलं. त्याच्यानंतर मी पहिल्यापासून हे ऍप्लिकेशन मी दोन वर्षापूर्वीच माझं प्लॅनिंग चालू होतं की ऍप्लिकेशन लॉन्च करायचं मोठ्या लेवलवरती, पण आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये ते थोडंसं पुढं गेलं दीड दीड दोन वर्ष. त्यानंतर लोकसभा विधानसभा लागली, त्याच्यामध्ये परत वेळ गेला. पण हे पहिल्यापासून माझ्या अजेंडा आहे, ते काय आता नवीन नाही. पण मला माण खटावच्या जनतेसाठी काहीतरी करायची इच्छा आहे. तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. आता सपोज हे ऍप्लिकेशन युवकांना कसं फायदेशीर आहे, तर युवकांना इथल्या इथं तुम्हाला रो डिलिव्हरीच्या मार्फत रोजगार निर्मिती भेटते. जवळजवळ एक एखादा मुलगा जो होतकरू आहे पण त्याला काहीतरी कमवायला साधन नाही, तर तो डिलिव्हरी ऍप्लिकेशन जॉईन करू शकतो. दिवसाला पाचशे सातशे रुपये कमवू शकतो, एवढी कॅपॅसिटी आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जसं मराठा समा मराठा समाजाच्या युवकांना अण्णासाहेब पाटील महामंडळातनं पंधरा ते पन्नास लाखापर्यंत कर्ज भेटतं, किंवा इतर समाजाच्या पण युवकांना त्यांच्या त्यांच्या मंडळाचे मार्फत कर्ज भेटतं, अवेलेबल आहे गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या मार्फत. पण होतंय काय, सपोज तुम्ही एखादा व्यवसाय टाकला, सपोज दूध आपल्याकडे मुबलक अवेलेबल आहे किंवा एखादी फ्रूट किंवा एखादा शेती मालाचा कुठला व्यवसाय टाकला, तर आता ते तो मुलगा तो तुपाचं तूप असेल, खावा असेल, मावा असेल, पनीर असेल, तो बेस्ट क्वालिटी बनवतोय. पण सगळ्यात महत्वाचं काय होतं की त्यांनी बनवलेलं जे तूप आहे किंवा कुठली एखादी गोष्ट आहे ती विकली जात नाही. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. आणि आपण SBDB माध्यमातून लोकल ते सिटीपर्यंत त्यांना अवेलेबल करून देतो माध्यम की तुम्ही फक्त बनवा आणि त्या स्टोअरला टाका, त्या ऍप्लिकेशनला टाका, तुमचं स्टोअर क्रिएट करा, तुम्हाला सिटीपासून, छोट्या शहरापासून, लोकल पासून सगळीकडनं ऑर्डर जनरेट होणार आहे. म्हणजे आपण जो महत्वाचा प्रश्न आहे जे सेलचा, तो प्रश्न सॉल्व्ह करून देतोय. म्हणून आपण युवकांना पण सांगतो की तुम्ही रोजगारात उतरा.
अं, तुम्ही अं, उद्योगात उतरा, जेणेकरून तुमचे तुम्ही एक एक युवक उद्योगात उतरल्यानंतर त्याच्या खाली पाच सात लोक कामाला लागतील. या प्रकारे डेव्हलपमेंट झाली पाहिजे माण-खटावची, त्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर नुसतं फक्त पाणी नाही, हे नाही ओरडत बसण्यात अर्थ नाही. आपण आपल्या पायावरती, आपल्या क्षमतेवरती सुद्धा उभं राहिलं पाहिजे. SBDB तुम्हाला प्रत्येक ठिकाणी हेल्प करणार आहे. महिलांना पण ते सांगते की तुम्ही <coughs> सपोज एखादा महिला, अं, आम्ही त्यांना मार्गदर्शन पण करणार की भरपूर साऱ्या मशिनरीज अवेलेबल आहेत, ज्या की त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट सबसिडी पस्तीस पस्तीस टक्के भेटते, त्या मशीन्स घ्या, तुम्ही तयार करायचं काम करा, बाकी त्याला मार्केटाईज करून त्याला विकायचं काम आहे ते SBDB करून देईल तुम्हाला. म्हणजे घर बसल्या तुम्हाला काही ना काहीतरी एक इन्कम सोर्स तयार होईल, स्वावलंबी बनवायचा आपला प्रयत्न आहे. ते शेतकऱ्यांसाठी पण तसंच आहे. शेतकऱ्यांसाठी पण बल्क बायर, बल्क सेलर ते पण ऑप्शन्स आहेत. म्हणजे एखाद्याला सपोज डाळिंबाची अख्खी बाग विकायची असेल तर आपण पूर्ण इंडियामधनं तिथं बल्क बायर आपण त्यांना आणून देतोय की त्याच्यामध्ये त्यांनी त्याची त्यांची बाग, त्यांचे जे असेल ते व्हिडिओज वगैरे सगळं टाकायचं. त्याच्यामध्ये बरेच सारे अं, जे अं, विक्रेते आहेत, अं, खरेदीदार आहेत, ते खरेदीदार येणार, त्या SBDB ऍप्लिकेशन ते चेक करणार की कुठल्या अं, ठिकाणी शेतकऱ्याला म्हणजे चांगला माल अवेलेबल आहे काय, आणि त्यातून बल्क बाहेर सुद्धा आपण आपण आणून देतोय मार्केटमधून. दुसरी गोष्ट, काही दिवसानंतर स्वतः SBDB ह्या अं, अं, खरेदीमध्ये उतरणार आहे. म- म्हणजे मार्केटमध्ये जो रेट चाललाय त्याच्यापेक्षा बेस्ट रेट देऊन माल आपण कसा शेतकऱ्यांचा परचेस करू आणि त्याला शे- शहरामध्ये कसं डिस्ट्रीब्युट करायचं, ती पूर्ण SBDB प्लॅनिंग आहे. त्याच्यामध्ये SBDB पुण्यामध्ये, मुंबईमध्ये छोटे छोटे डार्क वेअरहाऊस टाकते. एक वेळा इथून माल उचलला की तिथं त्या वेअरहाऊसला असेल, सेम यंत्रणा जशी ती SBDB ची चालू आहे सेम तिचं तशी शहरामध्ये पण असेल. म्हणजे परचेस केलेला माल तिथं डिस्ट्रीब्युट होईल. सोबत एफ एम सी मार्केट असेल, पुण्याचं मार्केट असेल, उर्वरित माल त्या मार्केटला कसा विकला जाईल, म्हणजे मोठी साखळी पद्धत आपण तयार करतोय. पण फायदा शेतकऱ्यांचा होईल कसा हा पण याच्यावरती फोकस आहे. जो माल शेतकरी कमी दरात विकतोय त्याला जास्तीत जास्त भाव आणून द्यायचा आपला प्रयत्न असणार आहे. जो युवक इथं जे काही प्रोडक्ट तयार करतोय त्याला चांगल्या पद्धतीने मार्केटाईज करून त्याला कसं सेल करता येईल हे आपला उद्देश असणार. आता पकडून चला, एखादा डाळिंब बागायतदार आहे, आपल्या ऍप्लिकेशन सिटीतनं सपोज एकाच डा- डाळिंब बागायतदाराला दहा दहा किलोचे पन्नास पॅकेटची ऑर्डर आली आणि ते पण रिटेल रेटनी, जे तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याला शंभर सव्वाशे रुपये किलोने देता डाळिंब, तेच तुम्हाला दोनशे रुपये किलोने डायरेक्ट शहरातनं ऑर्डर आली तर चांगलीच गोष्ट आहे. कारण आताही काळाची गरज आहे, जास्तीत जास्त नफ्यामध्ये आपला प्रोडक्ट कसा विकला जाईल हे शेतकऱ्यांनी, युवकांनी, महिलांनी फोकस केलं पाहिजे. या हिशोबाने आपण त्यांना प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देतोय. आणि आत्ताचा सर्वे आहे, सदुसष्ट टक्के लोक हे खेड्यापाड्यातनं ऑनलाईन खरेदी करतायत. थर्टी सेव्हन पर्सेंटेज लोक फक्त शहरामध्ये ऑनलाईन परचेस करतात. त्याच्यामुळं असं काही नाही की खेड्यातले लोक परचेस नाहीत करत किंवा काय नाही करत. आणि आपल्या SBDB मध्ये सगळ्याच गोष्टी आहेत, मल्टी वेंडर ऍप्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही विक असू द्या, कपड्याचा व्यापारी असू द्या किंवा इलेक्ट्रॉनिक्स व्यापारी असू द्या किंवा फ्रूट व्यापारी असू द्या, व्हेजिटेबल व्यापारी असू द्या, की कोणताही व्यापारी असू द्या, सगळ्यांना मल्टी वेंडर ऍप्लिकेशन आहे. सगळ्यांना चान्स आहे की आपापल्या पद्धतीने तुम्ही कमवू शकता आणि जास्तीत जास्त नफा कसा मिळेल या हिशोबाने तुमचं स्टोर याच्यावर टाकू शकता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, आपल्या इथं आता सपोज जेवढे हॉटेल्स आहेत, आता तुम्ही धुळदेवमध्ये राहता पकडून चला, तर धुळदेवमधून तुम्हाला वाटलं रात्री सात आठ वाजता की मला काहीतरी ऑर्डर करायचंय, तर आता माध्यम नाहीत कुठली, तुम्ही घर बसल्या कुणी फूड आणून दिलं वगैरे, तर आपलं ऍप्लिकेशन विदिन वन आवर मध्ये डिलिव्हरी सिस्टम अप्लाय करते. पहिल्यांदा पूर्ण इंडियामध्ये पहिल्यांदा असेल की खेड्या लेवलवरती इन्स्टंट डिलिव्हरी कुठलीच नाही. ज्या डिलिव्हरी आहेत त्या चार पाच दिवस वेळ लावतात. तुम्ही एखादी गोष्ट ऑनलाईन ऑर्डर केली की त्याला चार पाच दिवस लागतात, पण आपल्या ऍप्लिकेशन आहे की तुम्ही ऑर्डर केली की इन्स्टंट एक तासामध्ये तुमच्या घरापर्यंत ऑर्डर पोहोचणार, एवढी आपण यंत्रणा लावतोय. मग शेवटी खरेदी ही खेड्यामध्ये पण होते, शहरामध्ये पण होते. तर आपलं हेच उद्दिष्ट आहे की खेड्यातल्या लोकांना जवळच्या शहरामधनं काय ऑर्डर करायचं असेल ते पण करून देतोय, आणि खेड्यातल्या लोकांचं जे मटेरियल बनतंय त्याला आपण शहरातल्या लोकांना कसं विकलं जाईल हे पण आपण बघतोय. म्हणजे दोन्ही माध्यमातून आपण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त लोकांचा कसा फायदा होईल.
नक्कीच S B D B म्हणजे काय आणि यामध्ये प्रोसेस कशी चालते, यामध्ये फायदा कसा होतो याबद्दल आपण माहिती जाणून घेतली. तीस तारखेला अ, या ॲप्लिकेशनचं लॉन्चिंग होते आणि लवकरच माणदेशामध्ये हे ॲप्लिकेशन आणि अ, उत- उत्साहात स्वागत करतील आणि व्यावसायिक शेतकरी याचा लाभ घेतील यात शंकाच नाही. खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
मला एकच गोष्ट ऍड करायची याच्यामध्ये, मी सर्व लोकल विक्रेत्यांना एवढंच आवाहन करतोय की बघा, तुम्ही व्यवसाय टाकला असेल, नुसतं व्यवसाय टाकू नका, त्याला तुम्हाला मार्केटाईज केलं पाहिजे. त्याची मार्केटिंग केल्याशिवाय कुठला व्यवसाय चालत नाही. नाहीतर फक्त तुम्हाला wait and watch, walking walking customer येईल तेच वाट बघा बसावं लागेल. तर तुम्हाला तुमच्या दुकानाची सुद्धा मार्केटिंग केली पाहिजे, तुमचा ब्रँड लोकां लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. लोक तुमच्यापर्यंत यायच्या अगोदर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणं हे आता काळाची गरज आहे. त्याच्यामुळं S B D B एक मार्च ते वीस मे पर्यंत पूर्ण मोठ्या लेवलवरती मार्केटिंग प्लॅन आखते आणि तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःहून पार्टिसिपेट करा, तुमचं दुकानाची मार्केटिंग करा. त्याच्यानंतर S B D B तुमच्याकडे तुमच्यासोबतच आहेत, तुम्ही अख्खं स्टोअर त्याच्यावर टाकू शकता. तुम्हाला एक unique Q R Q R code पण भेटेल, ते दुकानावरती लावला, कोणी स्कॅन केला की अख्खं स्टोअर तुमचं दिसणार आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या लेवलवर त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा. आपला व्यवसाय वाढवण्यासाठी याच्यामध्ये मार्केटिंग मध्ये कसा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल तुमच्या दुकानाचा हे बघा. त्याच्यानंतर शेतकरी असेल, महिला असेल, युवक असेल, सर्वांना माझं आव्हान आहे की आता ह्याच्यामधून आपण भरपूर सारी रोजगार निर्मिती करणार आहे. माझं टार्गेट आहे सचिनजी, येणाऱ्या चार वर्षामध्ये या एस बी डी बीच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये महिन्याला चार पाच हजार रुपये कसं प्रॉफिटमध्ये जातील, भले ते शेतकऱ्याचा माल विकून जाऊ द्या किंवा त्या त्या शेतकऱ्याचा मुलगा आपल्याकडे एखाद्या व्यवसायामध्ये रोजगारामध्ये येऊन काम केलं तरी चालेल, किंवा महिलांनी घर बसल्या त्यांच्या माध्यमातून कसं चार पाच रुपये कमवतील, असं एक माझं टार्गेट आहे की प्रत्येक घराने चार पाच हजार रुपये पर मंथ कमवले पाहिजेत. येणार चार वर्षात एवढं मोठं माझं विजन आहे मोठं. आणि शेतकऱ्यांनी आपला डायरेक्ट माल कसा विकला जाईल शहरामध्ये, आयात निर्यात हे धोरण पण आपण त्यांना सांगणार आहे की आयात निर्यात पद्धत कशी आहे, निर्यात आपला कसा केला पाहिजे, आपल्या इथल्या गोष्टी, त्या हिशोबाने सगळं काय प्लॅनिंग आपण सांगणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. सोबत ऑर्गॅनिक फूडकडे आपण त्यांना सांगणार की ऑर्गॅनिक फूडवरती फोकस करा, शहरामध्ये आता त्या गोष्टीची खूप डिमांड आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे प्रोसेसिंग युनिट टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये <coughs> इथंच म्हणजे आपल्याकडे जो शेतमाल अवेलेबल, जे बोलतात ना रॉ मटेरियल अवेलेबल आहे, त्याचं प्रोसेसिंग करून आपलं कसं आपल्या ब्रँडच्या माणदेशी ब्रँडच्या अंडर कसं आपण शहरामध्ये आपला आपल्या वस्तू कशा विकल्या जातील ह्याच्यावरती आपण फोकस करायला लावणार आहे. म्हणजे बऱ्याच माध्यमातून एक रोजगार निर्मिती आणि लोकांना चार पैसे फायदा कसा होईल ह्या आपल्या ह्या गोष्टीवरती फोकस आहे. आणि मी लगातार चार वर्ष ह्याच्यावरती मेहनत करणार आहे. कसं आहे, मी हा कॉन्सेप्ट मोठा घेऊन चाललोय आणि फक्त माण खटावमध्येच नाही, हा पुण्यामध्ये मुंबईमध्ये सगळीकडे इस्टॅब्लिश होणार आहे. त्यामुळं थोडा वेळ लागेल, पण एकदा इस्टॅब्लिश झाला की इथल्या माण खटावच्या जनतेला बोलतात ना एक चांगलं उत्पादनाचं साधन म्हणजे SBDB एवढं असणार आहे. एक माण खटावच्या सर्वांगीण विकासाचं माध्यम एक SBDB तयार होणार आहे. कारण SBDB हा सर्व वर्गातील लोकांसाठी काम करते आणि नक्कीच येणाऱ्या तीस तारखेला सर्वांना दिसेल. आणि आपण इव्हेंट खूप मोठा ठेवणार आहे, त्याच्यामध्ये सेलिब्रिटी पण येतील आणि राजकीय लोक पण येतील, असं चाललंय माझं प्लॅनिंग. तर येणार तीस तारखेला नक्कीच तुम्हाला समजेल की एक्झॅक्टली काय आहे. आणि आम्ही तुमच्या गावात येतोय SBDB समजून सांगायला की नक्की काय आहे हा SBDB. थोडंसं इनिशियली नाव घ्यायला अवघड जाईल, पण एक वेळा तुमच्या तोंडावरती बसलं की ते अवघड जाणार नाही. तुम्ही सगळ्या सगळ्याच गोष्टीसाठी SBDB यूज होणार आहे, तुम्ही खरेदीसाठी, विक्रीसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी. तर एवढेच मी तुम्हाला सांगतो की तुमच्या फायद्यासाठी मी हा ही कंपनी लॉन्च करतोय आणि नक्की या माध्यमातून तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा, एवढंच बोलतो.
ओके. धन्यवाद. खूप छान माहिती सांगितली. माण खटाव किंवा माण देशाच्या सर्वांगीण विकासासाठी SBDB कार्यरत राहील असं यांनी सांगितलं. यात काही शंकाच नाही. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.